तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या अठ्ठावीस जुलैच्या एपिसोडमध्ये आपली मानसी जी आहे ती अंगणामध्ये झाडून घेत असते. तेवढ्यात आपला सूरज तिथे येतो. सूरज बोलतो की वहिनी द्या इकडे झाडून, मी झाडून घेतो. मी एवढं पण करू शकत नाही का जयंतीसाठी, असं पण इकडे हा सूरज जो आहे तो आपल्या वहिनींना बोलत असतो. तेवढ्यात वहिनी बोलतात की अहो सूरज दादा, तुम्ही नुसतं झाडायचंच नाही बरं का, अजून मी तुम्हाला काही जबाबदारी देणार आहे. तेवढ्यामध्ये दोन व्यक्ती आलेले ह्या सूरजला दिसतात आणि सूरज आता त्या दोन व्यक्तींकडे बघत राहतो आणि सूरज लगेच ह्या आपल्या मनुताईला बोलतात की मानसी, ही दोन माणसं आहेत, ही मला मारायला आली होती आणि मी काहीच केलेलं नाही आहे, ते मला मारतील, मारायला आलीत मला ती, असं पण सूरज त्या माणसाकडे बघत बोलत असतो. तेव्हा मानसी बोलते की नाही नाही सूरज दादा, मी तुम्हाला कुठे जाऊन देणार नाही आणि मला माहीत आहे तुम्ही ह्या भूतकाळाला घाबरता आणि पळता, असं पण इकडे मानसी जी आहे ती ह्या आपल्या सूरज दादाला बोलत असते. दुसरीकडे ही दोन व्यक्ती जी आहे ती या सूरजसमोर येऊन उभं राहतात आणि ती सूरजसमोर येऊन उभं राहतात. सूरज आता त्यांच्यासमोर हात जोडतो आणि बोलतो की प्लीज मला मारू नका. तेव्हा तेजस आपला गाडीवरती बसून तिथे येतो आणि तेजसला हा सूरज सांगतो की बघ ते बघ दादा, ती माणसे मला मारायला आली रे दादा, असं पण सूरज आता ह्या आपल्या भावाला सांगत असतो आणि त्याच्यासमोर हात जोडत असतो. तेजस जो आहे तो सूरजला बोलतो की तू शांत हो, अरे ही माणसं जी आली आहेत ना, ही तुझी माफी मागायला आले आहेत, जी तुझ्या विरोधामध्ये उभी होती, परंतु त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली, असं पण इकडे तेजस जो आहे तो आपल्या भावाला सांगत असतो. तर तो व्यक्ती बोलतो की हे बघ, जे भांडवलदार तुमच्या लेखामुळे मी लेख घेणार नाही असं बोलला होता, तो भांडवलदार लेख घ्यायला तयार झाला, असं पण हे व्यक्ती जे आहे ते आता या सूरजला बोलत असतात. त्यावेळेस इकडे हे माणसं जी आहे ती लेखाबद्दल या सूरजशी बोलू लागतात. मानसी त्यांच्याकडे बघत राहते. त्यानंतर ही व्यक्ती बोलतात की आमची खूप काही बिकट परिस्थिती झाली आहे प्रभूसाहेब, तुम्ही काही करा, तुम्ही आमच्या हितासाठीच लढा देत होते, परंतु आमच्या त्या गोष्टी लक्षात आल्या नाही आणि आम्ही तुम्हाला समजून घेतलं नाही आणि उलट आम्ही तुम्हाला मारायला आलो, असं पण ही व्यक्ती जी आहे ती आपल्या या सूरजला बोलत असतात. सूरजच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. दुसरीकडे मानसी जी आहे ती आता सूरजची समजूत काढत असते आणि सूरजला बोलते की बघा सूरज दादा, आता तुमची जी काही मनातील भीती आहे ती झाली ना बाजूला, असं पण मानसी ही सूरजला बोलत असते. इकडे मानसी ही घरात येते आणि आपल्या सुनंदा मावशीला आणि तात्यांना आवाज देते. सूरज आणि तेजस पण घरात येतो. त्यावेळेस आता सूरज तात्यांकडे बघतो. तेवढ्यामध्ये इकडे आता तात्या बोलतात की काय झालं मनुताई, तू आम्हाला आवाज देत होतीस का? तेवढ्यामध्ये इकडे आता तेजस लगेच बोलतो की आपल्या घरातील तर अगदी महत्त्वाचा माणूस राहिला, त्याला पहिला आवाज द्या. तेव्हा आता मानसी लगेच या गायत्री वहिनींना गायत्री वहिनी गायत्री वहिनी असा आवाज देते. तेवढ्यात गायत्री तिथे येते आणि काय झालं असं म्हणते. आणि काय गं मानसी, तुला काही काम नाही का?
थोडंफार अगदी सर्वांना आवाज द्यायचा आणि गोळा करायचं असं पण ही गायत्री जी आहे ती आता ह्या मानसीला बोलत असते आणि पुन्हा रूममध्ये जाऊ लागते. तेव्हा तेजस लगेच या वहिनींना बोलतो की अहो वहिनी थांबा ना, आतमध्ये कशाला चालल्या, थांबा, तुम्हाला मानसी आधार द्यायला येईल, तुम्हाला चालता येत नाही ना. आता ही गायत्री चांगली लंगडत असते. तेव्हा तेजस लंगडत लंगडत गायत्री समोर जातो आणि नाटक करून बोलू लागतो की काय मग वहिनी बरं वाटतं का पायाला आता, असं पण तेजस या गायत्रीला बोलत असतो. तेव्हा गायत्री बोलते की मला कुणाच्याच आधाराची गरज नाही आहे. तर तेजस बोलतो की वा, गरज नाही आहे का, मग चला पटकन तिकडे, मनुताई काय सांगतात ते ऐका, असं पण इकडे हा तेजस जो आहे तो गायत्रीला बोलत असतो. तेव्हा गायत्री बोलते की मी येणार नाही. तेव्हा आता तेजस बोलतो की अहो चला ना, आता खूप मजा येणार आहे, चला ना, असं पण तेजस आता या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्री आता लंगडत लंगडत इकडे सर्वांच्या समोर येत असते. त्यावेळेस इकडे तेजस आता थोडंसं लंगडण्याचं नाटक करत असतो. तेव्हा आता गायत्री बोलते की मानसी काय झालं बोल, तुझी हौस झाली वाटतं आणि कार्यक्रम रद्द झालाय वाटतं, त्याची अनाऊन्समेंट करायची आहे की काय, त्यामुळेच तू सर्वांना बोलावलं. त्यावेळेस इकडे ही मानसी जी आहे ती बोलते की अहो अभिमान बाळगावा अशी एक गोष्ट आहे, आपण ह्या घरच्या सुना आहोत, कर प्रभूंच्या सुना आहेत आपण, काही जरी झालं तरी आपल्याला हे जे काही सत्य आहे ते आज समोर आणायचं आहे, असं पण इकडे ही जी काही आपली मानसी आहे ती गायत्रीची समजूत काढत असते. तेवढ्यामध्ये इकडे आपली मानसी जी आहे ती आपल्या ह्या गायत्रीला बोलते की उद्या जी काही आपल्या घरामध्ये जयंती होणार आहे ती तर छान प्रकारे होणारच आहे, आणि अजून एक सांगायचं म्हटलं भास्कर प्रभूंची जी काही प्रिंटिंग प्रेस आहे नव्याने सुरू होणार आहे, असं पण इकडे आपली मानसी जी आहे ती या गायत्रीला सांगते. आता भास्कर प्रभूंचे नातू जे आहे सूरज प्रभू हे ही प्रिंटिंग मशीन सुरू करणार आहेत, असं पण इकडे मानसी जी आहे ती आता या गायत्रीला सांगू लागते. मध्ये आपला तेजस जो आहे तो अगदी मोठमोठ्याने टाळ्या वाजवतो आणि बोलतो की बाबा बा एकच नंबर. तेवढ्यामध्ये दिनेशला पण खूप आनंद होतो, सुनंदा ताईला पण खूप आनंद होतो, सर्वजण खूप आनंदाने टाळ्या वाजवत असतात. परंतु गायत्री जी आहे गायत्री खूप रागाने या सूरजकडे बघते आणि दिनेशकडेही बघते. तेवढ्यामध्ये तात्या जे आहे ते आता या सूरजसमोर येतात आणि सूरजच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि बोलतात की सूरज बाळा, खरोखर तू ही जबाबदारी सांभाळणार आहेस का? तर सूरज आता तात्यांना हो असं बोलतो आणि सूरजच्या तोंडातून हे सत्य ऐकताच तात्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तेवढ्यामध्ये इकडे तात्यांना खूप आनंद होतो आणि तात्या लगेच सूरजला मिठी मारतात. सूरजला मिठी मारताच इकडे मानसी आणि सुनंदा तर खूपच खुश होतात. दुसरीकडे तात्या आणि सूरज एकमेकांच्या मिठीत पडलेले बघून गायत्रीचा खूप जळफळाट होतो. त्यावेळेस आपला तेजस जो आहे तो लगेच या गायत्रीला एकच नंबर असं खुणावून सांगत असतो. आता गायत्री जी आहे ती खूप रागाने या तात्यांकडे बघत राहते. आता हा सूरज जो आहे तो तात्यांच्या पायांचे आशीर्वाद घेतो आणि तात्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत असतात. तेवढ्यामध्ये इकडे गायत्री पुन्हा घरामध्ये जाऊ लागते. तिला चालताच येत नाही, ती लंगडत असते.
आता इकडे तेजस पुन्हा गायत्रीसमोर जातो आणि गायत्रीला बोलतो की अहो वहिनी थांबा ना, इथे कशाला चालल्या तो, तुम्हाला देखवत नाही का हे सर्व? असं पण हा तेजस जो आहे तो आपल्या या गायत्री वहिनींना बोलत असतो. तेजस लगेच ह्या गायत्रीला बोलतो की उद्या माझे आजोबा भास्कर प्रभू यांची उद्या शंभरावी जयंती आहे, त्यामुळे वहिनी तुम्ही उद्या इथे हजर राहावं हे तुमच्यासाठी आमंत्रण आणि डी जे पण लावणार आहे मी. आणि लगेच हा तेजस आता डी जे कसा वाजू लागतो ते थोडंसं नाटक ह्या आपल्या गायत्रीसमोर करू लागतो. तर गायत्री जी आहे ती खूप रागाने ह्या आपल्या तेजसकडे बघते आणि हा तेजस जो आहे तो अगदी गायत्रीच्या कडेकडेने डी जे कसा वाजवू लागतो ते सर्व डान्स करून दाखवत असतो. आता हे सर्व बघून मानसीला खूप हसू येतं. मानसी खूप हसत या तेजसकडे बघते. दिनेश पण जवळच उभा असतो. नंतर इकडे रात्रीची वेळ असते. तेजस आणि मानसी जे आहे ते आपली ह्या सूरज दादाची जी काही प्रभूंच्या ह्या जयंतीमध्ये जे काही लेक्चर द्यायचं असतं त्याची प्रॅक्टिस घेत असतात. आणि हा सूरज दादा अगदी छान प्रकारे उद्या लेक्चर कसं द्यायचं त्याची प्रॅक्टिस आपल्या मानसी आणि तेजस दादाला करून देत असतो. तेव्हा तेजस बोलतो की चल चल सूरज पटकन, चुकलं तर चुकू दे, परंतु तुला ही प्रॅक्टिस करून दाखवावीच लागणार आहे. तू स्वातंत्र्य सूर्य प्रेसचा संपादक आहे, तुला तसं बोलूनच दाखवावं लागणार आहे सूरज, अजिबात घाबरायचं नाही. असं पण तेजस जो आहे तो ह्या आपल्या सूरजला बोलत असतो. सु-, ही मानसी जी आहे ती सुद्धा सूरजला बोलते की सूरज दादा तुम्हाला सर्व काही जमणार आहे, अजिबात घाबरायचं नाही. स्वातंत्र्य सूर्यांचं जे काही संपादक तुम्ही आहेत ते आता लेख पुन्हा सुरू होणार आहे, असं पण मनुताई जी आहे ती आपल्या या सूरज दादाला बोलत असते. दुसरीकडे दिनेश रूममध्ये असतो. दिनेश रूममध्ये असतो तर गायत्री खूप भडकलेली असते. गायत्री ह्या दिनेशचे सर्व काही कपडे जे असतात अंथरण्याचे ते हातात देते आणि लगेच बोलते की हे कपडे घ्यायचे आणि माझ्या खोलीतून निघायचं. तर दिनेश बोलतो की काय झालं गायत्री तुला? तर गायत्री बोलते की तुला त्या सूरजचा लय पुळका आला ना, एक काम कर, त्याच्याबरोबर जा आणि अंगणामध्ये झोप आणि दोघेही भाऊ बाहेरच झोपा, असं पण ही गायत्री या दिनेशला बोलत असते. तर दिनेश बोलतो की अगं गायत्री, इतक्या दिवस आपल्या सूरजची काय अवस्था होती आणि आज सूरज इतक्या काही त्याच्या पायावर उभा राहतो आणि तू असं त्याला मागं का खेचतेस, असं पण इकडे हा दिनेश जो आहे तो या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्री बोलते की मी जे ठरवलं आहे ना ते एकटीच करायला मी समर्थ मी समर्थ आहे, असं गायत्री जेव्हा या आपल्या दिनेशला बोलत असते तर दिनेश बोलतो की प्लीज प्लीज गायत्री मला झोपू दे, इथे खाली झोपतो मी, मला कशाला बाहेर काढतेस. परंतु गायत्री काय ऐकायला तयार नसते. गायत्री लगेच आता या दिनेशला रूमच्या बाहेर ढकलून देते आणि बोलते की जा बाहेर झोपायला. इकडे आता दिनेश जो आहे तो आपल्या हातामध्ये ते अंथरुणाचे कपडे घेऊन इकडे अंगणामध्ये आलेला असतो. अंगणामध्ये हा सूरज या आपल्या तेजस आणि मानसीसमोर संपादकचा लेख जो आहे त्याची बोलायची प्रॅक्टिस करत असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे दिनेश तिथे येतो. आता सूरज लगेच दिनेशला बघतो आणि बोलतो की ते बघा दिनेश दादा आलाय. तेवढ्यामध्ये मानसी आणि तेजस वळून बघतात तर दिनेश तिथे आलेला त्या दोघांना दिसतो. आता दिनेशच्या हातामध्ये ती उशी आणि एक चादर असते. हे सर्व तेजस आणि मनुताई बघतात. तर ही मनुताई लगेच दिनेश दादांना बोलते की दिनेश दादा तुम्ही इथे का झोपण्यासाठी आलेत? तेव्हा तेजस आणि सूरज पण आपल्या भावाला विचारतात की काय रे आज तू बाहेर का झोपायला आलास आणि तू हे पांघरून आणि उशी घेऊन कशाला आला इथे, असं हे भाऊ आपल्या दिनेशला विचारतात. दिनेश जो आहे तो थोडासा सर्दी झाल्यासारखं नाटक करतो आणि बोलतो की मला खूप सर्दी झाली आहे आणि गायत्रीला कूलरशिवाय झोप येत नाही, त्यामुळे म्हटलं चला बाहेर झोपायला, बाकी काही नाही, असं पण दिनेश आता आपल्या भावांना बोलतो. तेजस हा मानसीजवळ येतो आणि मानसीला बोलतो की यांना थोडासा काढा करून देता का, कारण यांना खूप सर्दी झाली, शिंका खूप येतात. तर आता मानसी बोलते की ठीक आहे आणते मी काढा बनवून. आता लगेच हा तेजस असं बोलल्यामुळे दिनेश बोलतो की काय काढा, नको नको मला काढा नको, असं हा दिनेश आपल्या भावाला बोलतो. तर मनुताई बोलते की नाही नाही दिनेश दादा मी काढा बनवून आणते, तुम्हाला बरं वाटेल. तर दिनेश बोलतो की नाही नाही काढायची काहीच गरज नाही. तर सूरज दादा पण बोलतो की अरे दादा वहिनी इतक्या प्रेमाने तुला काढा बनवून देतात तर का नको बोलतो तू. तेव्हा आता दिनेश बोलतो की नाही तो काढा पिला की जिभेची चव जाते, बाकी काही नाही. तेव्हा मात्र हा तेजस जो आहे तो बोलतो की अरे दादा औषधाचा कडवटपणा हा एक गुणधर्म आहे, तसं पण आपण जसा कडवटपणा सहन करतो तसं काढ्याचा पण कडवटपणा सहन केला तर सर्दी जाईल, असं पण आपला तेजस जो आहे तो या आपल्या भावाला सांगत असतो. आणि लकी चार्म जा बरं तुम्ही पटकन काढा बनवून घेऊन या. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की अगं तुझ्या हातून मी जर काढा पिलो आणि हे जर गायत्रीला कळलं तर मला ती घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही आहे, असं पण दिनेश जो आहे तो या आपल्या मानसीला बोलतो. तेजस जो आहे तो दिनेशला बोलतो की मला तरी वाटतं दादा तुला वहिनींनी रूमच्या बाहेर हकललंय झोपायला, बाकी काही नाही. त्यानंतर आता इकडे मानसी खूप हसत असते आणि आता तेजस आणि मानसी हे दोघे एकमेकाकडे बघत असतात आणि तेवढ्यामध्ये आता हा दिनेश आणि सूरज हे दोघे एकमेकांकडे पळत राहतात आणि मनुताईला काही हसू आवरत नसतं. तेव्हा मानसी इतकी खुश असलेली बघून तेजसला सुद्धा खूप आनंद होत असतो, त्याला सुद्धा आता मानसीचं खूप कौतुक वाटू लागतं. आता ही दुसऱ्या दिवशी जी काही भास्कर प्रभूंची जयंती आहे त्यासाठी आता हा तेजस जो आहे तो घरातल्या त्या ब्लॅकबोर्डवर सर्व काही भास्कर प्रभूंच्या जयंतीचं जे काही स्केच आहे ते सर्व लिहून काढत असतो. तेवढ्यामध्ये तिथे जवळ छाया ही चहा पित असते आणि तेजसचं लक्ष छायाकडे जातं. छाया इतका तोंडाचा आवाज करत असते तर तेजस जो आहे तो छायाला बोलतो की अगं थोडासा हळू चहा पी ना. दुसरीकडे हा सुयोग आणि सूरज हे दोघे जे काही प्रिंटिंग मशीन आहे ते उचलण्याचा प्रयत्न करत असतात, ते काही त्यांना उचलता येत नसतं. तेवढ्यामध्ये तिथे तात्या आणि तेजस येतात आणि बोलतात की तात्या तुम्ही बाजूला व्हा, आम्ही उचलतो ते मशीन.
तेव्हा सुयोग लगेच बोलतो की अरे दादा, मी किती वेळा सांगतो की थोडा जोर लाव, थोडा जोर लाव, परंतु कसलं काय सूरज दादा अजिबात ह्या मशीन उचलायला जोरच लावत नाही, कसं उचलेल मशीन, असं पण इकडे हा सुयोग जो आहे तो आपल्या तेजसला सांगू लागतो. पुन्हा हे तिघेजण ते मशीन उचलू लागतात. तेजस आणि सुयोग यांचं थोडंसं बोलणं होतं, कारण त्यांनी एक प्लॅन केलेला असतो आणि तो गायत्री वहिनींच्या विरोधात असतो. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की आपल्याकडून सर्व काही सत्य समोर आणायचं आणि एकदा वहिनीकडून सत्य वधून घेतलं की आपलं टेन्शनच गेलं, असं पण तेजस जो आहे तो या सुयोगला बोलत असतो. तेवढ्यामध्ये सूरज बोलतो की अरे मी किती वेळचा जोर लावतो आणि तुम्ही दोघे गप्पा मारता. दुसरीकडे विनोद घरात येतो. विनोद घरात येतो आणि ही जी काही भास्कर प्रभूंची शंभरावी जयंती आहे ते ब्लॅकबोर्डवरती तेजसने जे काही लिहिलेलं असतं ते वाचू लागतो आणि तेवढ्यामध्ये हे तिघेजण ते मशीन उचलत असतात. आता विनोद त्या ब्लॅकबोर्डवरील सर्व काही वाचतो आणि लगेच बोलतात की यांची तर शंभराव्या जयंतीची तयारी सुरू आहे, आमच्या दिदीबाई काय करतात कुणास ठाऊक, यांची तर इकडे जोरदार तयारी चालली, असं पण हा विनोद जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि बोलतो की आता काहीतरी करायलाच हवं मला, असं पण हा विनोद जो आहे तो आता म्हणत असतो. आणि छाया इकडे रूममध्ये चहा पित असते. विनोदने लगेच एक डस्टर हातामध्ये घेतलेलं असतं आणि त्या ब्लॅकबोर्डवर जी काही शंभरावी जयंती आहे ते सर्व पुसून टाकलेलं असतं. तर आता हे सर्व छाया बघते आणि बोलते की अहो तुम्ही हे काय करता. दुसरीकडे गायत्री जी आहे, गायत्री आता इकडे छान आटोपते आणि तिथे रूममध्ये जे काही कपाटामध्ये पैसे असतात ते सर्व पैसे आता हातामध्ये घेऊन बघत असते. तर हे जे काही पैसे असतात ते आता हातामध्ये ही गायत्री घेते आणि बोलते की मानसी आणि तेजस, तुम्ही माझा जो काही प्लॅन कॅन्सल केला ना, आता बघा मी तुमचं काय करते ते. आता मी प्रभूंचे आनंदाचे जे काही क्षण आहे ते स्पॉईल करणार आहे, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आज भास्कर प्रभूंचा मी उदो उदो करणार आहे आणि सर्वांसमोर आज बघा कशी नाचक्की होते ते, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस या छायाने या गायत्रीच्या अक्षराचं सर्व सत्य तेजससमोर आणलेलं असतं तेव्हा तेजस खूप भडकलेला असतो. तेजस आता या गायत्री वहिनींवर खूप भडकतो आणि बोलतो की तुमचं झालं ते खूप झालं, आता मी काहीच सहन करणार नाही, असं पण तेजस जो आहे तो ह्या गायत्रीवर भडकत बोलत असतो. मानसीजवळ उभी असते, कारण आता खूप मोठं सत्य या तेजस आणि मानसीसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.